नमस्कार, Shri Swamisamarth. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी महिलांनी या रंगाची साडी नेसू नये. कोणता रंग शुभ, कोणती कामं टाळावी, सर्व माहिती जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी परिधान केलेला रंग केवळ सौंदर्यवर्धनासाठी नाही, तर तो आपल्या मनस्थितीला आणि ऊर्जेला सकारात्मकतेने प्रभावित करतो. त्यामुळे योग्य रंगाची निवड करा. हिंदू धर्मात अक्षय्य तृतीया हा अत्यंत शुभ आणि समृद्धीचा दिवस मानला जातो. अक्षय्य तृतीया ही वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरी केली जाते. अक्षय तृतीयेचा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो. पौराणिक ग्रंथानुसार या दिवशी केलेले कोणतेही शुभ काम शाश्वत फळ देते, म्हणूनच याला अक्षय तृतीया म्हणतात. यंदा हा दिवस 30 एप्रिल 2025 रोजी येत आहे. सर्व 12 महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीया ही सर्व शुभ मुहूर्त मानली जातात. या दिवशी परिधान केलेल्या रंगाचा आपल्या मनस्थितीवर आणि ऊर्जेवर प्रभाव पडतो, म्हणून योग्य रंगाची निवड महत्त्वाची असते. त्याविषयी जाणून घेऊया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्री Swami Samarth नक्की लिहा. अक्षय तृतीयेच्या दिवशी सुख समृद्धीसाठी योग्य रंगाची निवड कशी करावी? अक्षय तृतीयेच्या दिवशी परिधान केलेला रंग केवळ सौंदर्यवर्धनासाठी नाही, तर तो आपल्या मनस्थितीला आणि ऊर्जेला सकारात्मकतेने प्रभावित करतो. त्यामुळे आपल्या मनशांती आणि समृद्धीसाठी योग्य रंगाची निवड करा. अक्षय तृतीयेला परिधान केलेल्या कपड्याचा रंग कोणता? पांढरा. पहिला रंग आहे पांढरा. प्रतीक पवित्रता, शांतता आणि आध्यात्मिकता. उपयोग ध्यान, पूजा आणि मानसिक शांतीसाठी. पिवळा रंग सोनेरी. प्रतीक ज्ञान, समृद्धी आणि शुभत्व. उपयोग गुरुग्रहाशी संबंधित लक्ष्मी देवीच्या कृपेसाठी. लाल, गुलाबी. प्रतीक शक्ती, प्रेम आणि नवीन सुरुवात. उपयोग शक्ती आणि प्रेमासाठी. हिरवा. प्रतीक वाढ, नवसंकल्प आणि ताजेपणा. उपयोग नवीन संधी आणि सकारात्मकता. अक्षय तृतीयेला टाळावायचे रंग काळा, कारण परंपरेनुसार शोक आणि नकारात्मकतेचे प्रतीक आहे. राखाडी, गडद रंग, कारण उदासीनता आणि नकारात्मकता ऊर्जा. साडी निवडताना टिप्स. साडीचा रंग पांढरा, पिवळा, लाल किंवा हिरवा. कापड सॉफ्ट सिल्क, कॉटन किंवा चंदेरी बॉर्डर असलेली साडी. आभूषणे सोन्याचे दागिने शुभ मानले जातात. चांदीचे दागिने ही पवित्रतेचे प्रतीक आहे. अक्षय तृतीयेला करावयाची शुभ कार्य. दानधर्म अन्न, पाणी, वस्त्र, फळं, गोडधोड शीतपेय वस्तू, सोनं आणि दक्षिणा दान केल्यास पुण्य लाभतं. गाय, ब्राह्मण, गरजूंना दान करणे अत्यंत शुभ. नवीन खरेदी, सोनं व चांदी खरेदी करणे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. वस्त्र, भांडी, जमीन, वाहन यांची शुभ खरेदी मानली जाते. गृहप्रवेश, व्यवसाय सुरू करणे, नवीन घरात प्रवेश, दुकान उघडणे, व्यवसाय सुरू करणे, एखाद्या नवी योजना राबवणे हे अत्यंत शुभ असते. हा दिवस अभिजित मुहूर्त असल्याने कुठल्याही खास वेळ पाहण्याची गरज नाही. विवाह, साखरपुडा, अनेक ठिकाणी या दिवशी लग्न लावले जातात, कारण या दिवशी केलेले विवाह कायम यशस्वी होतात असं मानलं जातं की पूजा पाठ व मंत्रपूजा, विष्णू, लक्ष्मी, गणपती यांची पूजा तसेच कुबेर यांची पूजा सुद्धा शुभ मानली जाते. लक्ष्मी कुबेर मंत्र, विष्णू सहस्रनाम, श्री सूक्त पठण यांचा पाठ करावा. पितृतर्पण आणि जलदान, पितरांसाठी तर्पण आणि जलदान केल्यास त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. व्रत व उपवास, काही जण या दिवशी उपवास करतात, फलाहार घेतात आणि संध्याकाळी पूजा करून प्रसाद घेतात. संध्याकाळी तृतीयेला टाळावयाची कार्ये. नकारात्मक विचार, बोलणे, वाद. या दिवशी राग, द्वेष, वादविवाद आणि वाईट बोलणे टाळावे. ऊर्जा कमी, अशुद्धता, आळस, शरीर मन स्वच्छ ठेवा. दिवस सकारात्मक ऊर्जेचा असतो, त्यामुळे अति झोप, आळस, नकारात्मक कृती टाळावी. शक्यतो शोक कार्य, दुःखद आठवणींना वाहून जाणं. हा दिवस आठवणी आनंदाचा, नवीन सुरुवातीचा असल्याने शोक व दुःखातून मुक्त होण्याचा प्रयत्न करा. कर्ज घेणे, उधारी करणे, कर्ज घेणं किंवा देणं टाळावं, कारण अक्षय बनण्याचा धोका असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या राशीनुसार करा या वस्तूची खरेदी आणि मिळवा पुण्य. अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ, संपत्ती, वृद्धी आणि स्थैर्य देणारी मानली जाते. अक्षय तृतीया हा अत्यंत शुभ आणि कधीही क्षय न होणारा दिवस मानला जातो. या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ, वृद्धी आणि स्थैर्य देणारी मानली जाते. त्यानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या राशीनुसार काय खरेदी करावे हे जाणून घ्या. मेष रास, खरेदी करा सोनं. खरेदी करणं सोनं, लाल वस्त्र, लाल रंगाचे दागिने किंवा मंगलसूचक वस्तू. शुभफळ, आर्थिक उन्नती, नवीन संधी आणि यश. टीप: लाल रंग वापरल्यास ऊर्जेत वाढ होईल. वृषभ रास, खरेदी करा चांदी, गृहोपयोगी वस्तू, फर्निचर किंवा वाहन. शुभफळ, घरात सौख्य व समृद्धी वाढेल. टीप: सौंदर्य दृष्टीने खरेदी लाभदायक ठरेल. मिथुन रास, खरेदी करा इलेक्ट्रॉनिक वस्तू, मोबाईल, लॅपटॉप, लेखन सामग्री. शुभफळ, बौद्धिक व आर्थिक लाभ. टीप: जुने प्रॉडक्ट्स नव्याने सुरू करण्याचे शुभ दिवस. कर्क रास. खरेदी करा पांढऱ्या रंगाच्या वस्तू किंवा घरासाठी वस्तू. शुभ फळ, कौटुंबिक सुख व मानसिक शांती. टीप: आई किंवा घरातील स्त्रीसाठी काही घेतल्यास शुभ फळ मिळेल. सिंह रास. खरेदी करा सोने, महागडे कपडे, सुगंधी वस्तू, सौंदर्य प्रसाधने. शुभ फळ, मान, प्रतिष्ठा व लक्ष्मी प्राप्ती. टीप: स्वतःसाठी एखादी लक्झरी वस्तू घेतल्यास उत्तम. कन्या रास. खरेदी करा पुस्तके, ऑफिस संबंधित वस्तू, औषधी वनस्पती. शुभ फळ, ज्ञान, आरोग्य व यश. टीप: कामाचे नियोजन करण्यासाठी हा दिवस उत्तम आहे. तूळ रास. खरेदी करा फॅशनेबल कपडे, घर सजावटीच्या वस्तू. शुभ फळ, नातेसंबंध सुधारतील, आकर्षण वाढेल. टीप: पार्टनरसोबत खरेदी करणे विशेष शुभ ठरेल. वृश्चिक रास. खरेदी करा लाल, गडद रंगाच्या वस्तू, बंधू वस्तू, नवीन स्कूटर, बाईक. शुभ फळ, आत्मविश्वास व स्फूर्ती वाढेल. टीप: नवा करिअर आणि प्रोडक्ट सुरू करण्यासाठी उत्तम वेळ. धनुरास. खरेदी करा धार्मिक वस्तू, पितांबर, यज्ञ सामग्री, सोनं. शुभफळ, आध्यात्मिक उन्नती व गुरूंचा आशीर्वाद. टीप: दानधर्मही या दिवशी शुभ फळ देतो. मकर रास. खरेदी करा काळ्या निळ्या रंगाच्या वस्तू, ऑफिस बॅग, फाईल्स. शुभफळ, कामात स्थैर्य व आर्थिक वृद्धी. टीप: गुंतवणुकीसाठी हा दिवस अत्यंत शुभ. कुंभरास. खरेदी करा तांबे, नवे गॅजेट, रचना, डिझाईन संबंधित वस्तू. शुभ फळ, नवा संकल्प व सामाजिक यश. टीप: इनोव्हेटिव्ह खरेदी फायदेशीर ठरेल. मीन रास. खरेदी करा धार्मिक चित्र, पिवळ्या वस्तू, सोनेरी कपडे. शुभ फळ, मनशांती, देवकृपा व सर्जनशीलता. टीप: ध्यान, मेडिटेशन लागणाऱ्या वस्तू खरेदी कराव्या. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्याचे वाढते भाव पाहता अक्षय तृतीयेला सुवर्णदान शक्य नाही. तुम्ही या 5 वस्तूचे दान करू शकता. 30 एप्रिल रोजी अक्षय तृतीया आहे. त्यानिमित्ताने सोने दान करणे शक्य नाही. निदान पुढील वस्तूचे दान करा, भरघोस पुण्य कमवा. जे देतो ते दुपटीने परत मिळते, हा निसर्गाचा नियम आहे. मग तो आनंद असो वा दुःख, जे पेराल ते उगवेल. म्हणूनच आपल्याकडे सण उत्साह निमित्ताने दान धर्म करा असे सांगितले जाते, जेणेकरून तुम्ही जेवढे दान द्याल त्या दुपटीने तुम्हाला परत मिळेल. अक्षय तृतीयेला तर दानाचे महत्त्व अधिकच आहे. यावर्षी अक्षय तृतीया 30 एप्रिल रोजी आहे. या दिवशी सोने दान करणे हे मोठे पुण्यकर्म मानले जाते. परंतु आजच्या महागाईच्या काळात 1 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचे सोने दान करणे जवळजवळ अशक्य आहे. अशा परिस्थितीत काही वस्तूचे दान शास्त्रात सुवर्णदान मानले जाते. चला तर अक्षय तृतीयेला कोणत्या 5 वस्तूचे दान करावे ते जाणून घेऊया.
पहिलं दान आहे अन्नदान. अक्षय तृतीयेला धान्य दान करणे हे खूप पुण्यपूर्वक मानले जाते. शास्त्रामध्ये भुकेल्या व्यक्तीला अन्न देणे हे सर्वात मोठे पुण्य मानले जाते. पौराणिक कथानुसार ज्या व्यक्तीने त्यांच्या आयुष्यात अन्नदान केले त्याला स्वर्गलोकाची नव्हे तर मोक्ष प्राप्ती मिळाली असे उल्लेख आहे. त्यामुळे अन्नदानाला अतिशय महत्त्व आहे. अक्षय तृतीयेला आपल्या घरी नैवेद्याचे ताट केल्यावर देवाला आणि एखाद्या गरजू व्यक्तीला कुटुंबातील अन्नदान नक्की करा. गूळ. अक्षय तृतीयेला गुळाचे दान करणे खूप शुभ मानले जाते. शास्त्रानुसार गूळ दान केल्याने व्यक्तीचे नशीब उज्ज्वल होते, कारण सूर्यदेवाच्या कृपेने जीवन उजळून निघते. शास्त्रामध्ये गूळ दान करणे हे सोन्याचे फळ दान करण्यासारखे पुण्यकारक मानले जाते. तिसरं दान आहे जलदान. पाण्याला जीवन म्हणतात. पाण्याशिवाय जीवन शक्य नाही. अक्षय तृतीया हा सण ऐन उन्हाळ्यात येत असल्यामुळे मनुष्य असो वा प्राणी, पक्षी, पाण्याने प्रत्येक जीव व्याकुळ होणार. म्हणून अक्षय तृतीयेच्या निमित्ताने तुम्ही मातीच्या भांड्यात पाण्याचे पात्र गरजूंना दान करू शकता. चौथं दान आहे खडे मीठ. अक्षय तृतीयेला सेंधव मीठ दान केल्याने पुण्य मिळते, कारण सेंधव मीठ भौतिक सुखसोयींचा स्वामी शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. मीठ समुद्रातून मिळते, म्हणून मीठ देवी लक्ष्मीचा देखील संबंधित आहे. मीठ हा अन्नपदार्थातला मूलभूत घटक आहे असल्यामुळे त्याचे महत्त्व लक्षात घेतले पाहिजे. यासाठी मिठाचे दान करावे. दुसऱ्याच्या आयुष्यात सुख समृद्धी यावी म्हणून दान केलेले मीठ तुमच्यासाठी आयुष्यात समृद्धी आणेल हे नक्की. पाचवं दान आहे वस्त्रदान. अक्षय तृतीयेला वस्त्रदान करणे देखील खूप शुभ मानले जाते. कपडे ही मूलभूत गरजांपैकी एक मानली जाते. एखादा गरजू व्यक्तीला लज्जा रक्षणासाठी वस्त्रदान केल्याने सोने दान केल्यासारखेच फायदे मिळतात. म्हणून अक्षय तृतीयेला विशेषतः पिवळ्या रंगाचे वस्त्रदान करा असे सांगितले जाते. तुम्हाला जर ही सर्व माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून Shri Swami Samarth.